आपलं नाव काय?
बंडू गणपत घायतडक.
बंडू घायतडक, आपण मागच्या 3 दिवसापासून पैठणच्या संत एकनाथ समाधी मंदिराच्या कमानीसमोर आमरण उपोषणास बसला आहात.
हो.
हे आमरण उपोषण आपण नगरपालिकेच्या प्रशासनाच्या विरोधात करीत असून आपली याबाबतची मागणी काय आहे?
मग आता 31 मार्चपासून नाथ यात्रा चालू व्हायला लागली आणि नाथ यात्रा चालू होताना महाराष्ट्राभरचे जे व्यापारी राहते छोटे मोठे, ते नाथ यात्रामध्ये सामील होत असतात आणि नगरपालिका त्यांच्याकडून जे कर विभाग घेतात त्यांच्या मालापेक्षा रेवडीवाले, फुटाणेवाले बघितले, फोटोवाले, हारमालवाले ते 5,000 रुपये पावती सोसू शकत नाही. हा असा हा काही वर्षापासून चाललेला आहे. याच्या पहिलं पण जत्रा चालू होती, आता पण हे का पण येणाऱ्या 2022 आणि 2023 या दोन्ही वर्षामध्ये नगर परिषदने एवढा कर वसूल केलेला आहे की त्याचा हद्दीच्या बाहेर चाललं. या संदर्भामध्ये मी माहिती अधिकारचा फॉर्म पण टाकला होता. माहिती अधिकारच्या संदर्भामध्ये मला माहिती न देण्यात आल्यामुळं मला राज्य माहिती खंडपीठमध्ये बी अपील दाखल केली. त्याच्यापासून बी मला आत्तापर्यंत माहिती पोहोचणे आली नाही. आता येणाऱ्या 31 मार्चला जी यात्रा भरणार आहे, 5-10 लाख लोक येणार आहे, त्या 2 लाख व्यापारी लोक राहणार आहे. तर माझी नम्र विनंती आहे का शासनाला बी जनताला बी ही जी कर आहे ही वसूल करण्यात नाही यावा आणि याचा एकदम व्यवस्थित हात जोडून ठराव घेण्यात यावा.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की राज्यभरातून पैठणच्या यात्रेमध्ये लहान मोठे व्यापारी आपल्या पोट भरण्यासाठी येतात.
हां हो.
पण पैठण नगर परिषद प्रशासनाकडून त्यांच्याकडून आवाचे सवा कर वसूल केला जातो.
हो.
याच्या संदर्भात आपण माहिती अधिकाराच्या संदर्भातून त्यांना माहितीसुद्धा विचारली आणि याचं उत्तरही आपल्याला नप प्रशासनाकडून देण्यात आलं नाही.
हो.
आणि ते कर जे वसूल करतात ते कशा पद्धतीचा कर आहे?
हे जे कर वसुल्या करण्यात येत आहे, हा जे औरंगजेबचे रजाकारचा काळ जो टायमाला होता त्या टायमाने असा वसूल करण्यात येत आहे.
म्हणजे औरंगजेबाच्या काळात किंवा निजाम काळात जो जिजिया कर वसूल केला जायचा तशाच पद्धतीनं पैठण नगर परिषदेकडून गरीब व्यापाऱ्यांकडून, मोठ्या व्यापाऱ्यांकडून हा कर वसूल केला जातो.
हां हां
हा कर अवाच्य सवा असल्याचं आपलं म्हणणं आहे का?
हो, आणि या व्यापार लाईनमध्ये पुऱ्या जाती धर्माचे लोक येतात हो सर. पुऱ्या जाती धर्माचे लोकांना सहभागी होणे, व्यापार करणे, याच्यामध्ये कसं आहे, नगरपालिकेने लक्ष द्यावं की हा कोणताच व्यापार हिंदू संस्कृतीचा जत्रा नसून ही सगळ्या भाविक धर्माची जत्रा आहे ना.
बरं, नगर परिषदेकडून आवाची सभा जी वसुली केली जाते, त्याच्यामुळं व्यापाऱ्यांची संख्या वाढली का कमी झाली?
कमी झाली तिचं.
म्हणजे बऱ्याच राज्यातून जे येणारे भाविक भक्त आहे किंवा जे व्यापारी आहेत, त्यांची संख्या कमी झाली असं तुमचं म्हणणं आहे?
हो, 100% सर्व करा.
आपलं शेवटचं म्हणणं काय आहे? काय आपली मागणी काय आहे?
माझी मागणी ही जे यांनी कर जो आहे, हा जो कर वसूल करता, हा जो कर आहे हा माफक कर घ्यावा आणि जनताला आता माननीय नगरपालिका शिवसाहेबांनी यांनी हात जोडून यांना नाथयात्राला असं निवेदन द्यावं की हा जो कर पाहिला होता तोच मी लावायला तयार आहे. हा माझा ठराव आणि हे माझं व्यापारी लोकांना
म्हणजे व्यापाऱ्यांकडून अवाजवी कर न घेता योग्य कर घेण्यात यावा ही तुमची मागणी आहे. घायतडक साहेब, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
हो.